हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खिशात गेले, कारण मक्यापासून इथेनॉल तयार झाला. आमच्याकडे विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरच्या काही भागात तांदूळ तयार होतो. आता तांदूळापासून इथेनॉल तयार होतं. राईस स्ट्रॉपासून, कणसापासून आपण इथेनॉल तयार करतो. नुमालीगडला बांबूपासून इथेनॉल तयार होतं. आणि येणाऱ्या काळात पर्यायी इंधन म्हणून ethanol, methanol, biodiesel, LNG, electric आणि CNG हे सगळं आलं. मी आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये 10 प्रकल्प सुरू केले आहेत. Tata, Leyland, Volvo, Indian Oil, Reliance, NTPC या सगळ्यांच्या ह्याच्यात नागपूर पुणे, आपला मुंबई पुणे मार्ग घेतला आहे 10 मार्गामध्ये. आणि याच्यावर आता हायड्रोजनवरची ट्रक चालणार आहे. आणि हे हायड्रोजन जे आहे हे भविष्यातलं फ्युएल आहे. मी नुकतंच 4 महिन्यापूर्वी टाटाच्या 3 ट्रक हायड्रोजनवरच्या ट्रकचं लॉन्चिंग केलं. त्यातल्या 2 ट्रक हायड्रोजन फ्युएलवरच्या आहेत आणि एक ट्रक हे जे IC engine आहे डिझेल पेट्रोलचं, त्याच्यामध्ये हायड्रोजन टाकून चालवलं जाणार आहे. हायड्रोजनमध्ये आता महाराष्ट्राने प्रमुख भूमिका आहे, कारण महाराष्ट्राची इकॉनॉमी हायड्रोजन बदलवू शकते एवढी ताकद हायड्रोजनमध्ये आहे. Hydrogen is a fuel for the future. त्यामुळे फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी आणि futuristic vision for development and futuristic planning for development हे महत्त्वाचं आहे. आणि आज हायड्रोजन 4 प्रकारचे आहेत. कोळशापासून तयार होतो तो ब्लॅक हायड्रोजन. आपल्याकडे विशेषतः विदर्भात आमच्याकडे कोळसा आहे आणि त्या ठिकाणी कोळशापासून मिथेनॉल तयार होतं, अमोनियम नायट्रेट तयार होतं, कारण जे खाणीकरता आवश्यक आहे. आणि एक DME नावाचा गॅस तयार होतो. आणि आता हा DME आपण 40% LPG टाकू शकतो. त्यामुळे LPG import करण्याची गरज पडणार नाही आणि गॅस सिलेंडरची किंमत 200 रुपयांनी कमी होईल. त्याचबरोबर कोळशापासून आपण ब्लॅक हायड्रोजन तयार करू शकतो. पेट्रोलियमपासून जो हायड्रोजन तयार होतो तो ब्राऊन आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जो बायोमास आहे आणि म्युनिसिपल वेस्ट आहे त्याला सॅग्रिगेट केलं की त्यापासून मेटल, ग्लास आणि प्लास्टिक रिसायकलिंग होतं आणि त्यातून जी ऑर्गॅनिक वेस्ट बायोडायजेस्टमध्ये आपण टाकली तर आपण मिथेन तयार होतो. आणि आता नागपूर महानगरपालिकेत आमच्याकडे पुढच्या महिन्यात इनॉग्रेशन आहे. 28 टन CNG पर दिवशी कचऱ्यापासून तयार होणार आहे. आणि तो तयार करत असताना आपण जेव्हा तो बायोडायजेस्टरमध्ये कचरा टाकतो तेव्हा मिथेनमधून CNG तयार करायच्या ऐवजी ग्रीन हायड्रोजन तयार करता येईल. पाण्यापासूनही हायड्रोजन तयार होतो. माझ्याकडे हायड्रोजनची गाडी आहे दिल्लीमध्ये आणि त्या गाडीचं नाव आहे मिराई.